हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची माझी सुंदर अशी पूजा तुमच्याशी शेअर करणार आहे. आजची सकाळचं मॉर्निंग रुटीन. तर दुकान टाकल्यापासून माझं कसं रुटीन आहे, माझं पूर्ण रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर करते आज सकाळपासूनचं. तर इकडे सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि फायनली मी दुकान उघडलेलं आहे. सव्वा सहाला मी दुकान उघडते आणि त्यानंतर मग दुकानामध्ये पूजा वगैरे करून घेत असते. आता सध्याचं माझं रुटीन चाललेलं आहे. मी साडेपाचला उठते, बाहेरचं वगैरे झाडते, दुकान पुसून घेते आणि त्यानंतर मग मी आंघोळ करून लगेच दुकान उघडते. तर साडेसहा वाजलेले आहेत आणि आता चालू आहे माझी फोटोची पूजा. आपल्या आई तुळजाभवानीचा आणि येडेश्वरीचा फोटो आहे आपण दुकानामध्ये ठेवलेला. तर आज शुक्रवार आहे, रोजच्या रोजच पूजा करते मी. आणि दुकानामध्ये कुठलंही दुकान असो, कुठलाही आपला बिझनेस असो, तर आपल्या कुलदेवीचा कुलदेवी देवतांचा एक तरी फोटो किंवा मूर्ती आपल्या दुकानामध्ये असली पाहिजे. तर मी माझ्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आई येडेश्वरीचा फोटो ठेवलेला आहे आणि तिचे नित्यनियमाने रोज सकाळ संध्याकाळ पूजा करत असते फोटोची. तर असं माझं रुटीन आता दुकान टाकलेलं आहे तेव्हापासूनचं चालू आहे. तर सकाळी सकाळी एवढ्या लवकर साडी वगैरे घातलेली नाही, गाऊनवरच आहे.
तर पूजा वगैरे करून घेतल्यानंतर स्वयंपाक करते आणि त्यानंतर साडी वगैरे घालते. तर आता काय होतं, सकाळी सकाळी खूप घाई असते, कामाचीही घाई असते. कारण काय होतं, ह्या हे आहे तोपर्यंतच दुकानामध्ये बसतात, त्यानंतर मला बसावं लागतं. मग त्या त्याच्या अगोदर ते जाण्या अगोदर मला सगळ्या पूजा वगैरे करून घ्याव्या लागतात, स्वयंपाक करून घ्यावा लागतो. आणि बघू शकता आमच्या इकडचं छान असं सुंदर वातावरण आणि कोकिळा किती छान ओरडते आणि एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली. सकाळी लवकर आता काय करते, दुकान उघडलं की पहिली पूजा करून घेते, त्यानंतर लगेच रांगोळी काढून घेते. तर इकडे लक्ष्मीची पावलं दुकानासमोर काढलेली आहेत. अर्थात ही आपली लक्ष्मी आहे आणि त्याच्यामुळे लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. आणि त्यातनं आज शुक्रवार आहे, आई जगदंबेची पूजा झालेली आहे मस्तपैकी. आणि बघा, कुठलीही पूजा असो, आपण सकाळी लवकर उठून पूजा केली की घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं की बास. आणि त्यातनं दारामध्ये सडा रांगोळी असले तर आणखीनच प्रसन्न वाटतं. दारामधले सडा रांगोळी झाल्यानंतर, दुकानातली पूजा झाल्यानंतर मी आले किचनमध्ये, कारण आता ठेवायचा होता चहा. तर चहा ठेवण्या अगोदर गॅसचीसुद्धा पूजा करून घेतली, कारण आज आहे शुक्रवार, अन्नपूर्णा देवीचीसुद्धा पूजा. म्हणजे आपले आपण गॅसची पूजा, चुलीची पूजा ही शुक्रवारी मंगळवारी नेहमी करावी. तर आज शुक्रवार आहे, तर माझी तशी ही रोजची पूजा असतेच, पण आज शुक्रवार आहे म्हटलं आज पहिली पूजा करून घ्यावी, त्यानंतर चहा वगैरे ठेवावा. आणि चहा पिऊन झालं की लगेच स्वयंपाकाला लागते. आणि स्वयंपाक माझा बरोबर करेक्ट आठला स्वयंपाक होतो, कारण त्यांना जायचं असतं, साडेआठला जातात ते, त्याच्यामुळे आठला स्वयंपाक होतो माझा आणि ते साडेआठला वगैरे जेवण करून जातात ते. तर असं चाललेलं आहे सध्याचं माझं छान असं रुटीन सकाळचं. आणि त्यातनं पाऊस आहे त्याच्यामुळे आणखीन छान वाटतं, फ्रेश वातावरण आहे सकाळचं. आणि इकडे माझी छान अशी सुंदर गॅसची पूजा झाली. गॅसची पूजा केल्यानंतर बघा किचनमध्ये खूप प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी पूजा, कुठलीही पूजा असो, सकाळी पूजा झाली, दारामध्ये सड्या रांगोळ्या असो, गॅसची पूजा असो, देवांची देवपूजा असो, तर खूप छान वाटतं. आणि आता काय होतं, हल्ली जरा माझी देवपूजा उशिराच होते, म्हणजे आठ नंतर माझी पूजा होते. कारण काय होतं, आठ वाजेपर्यंत मला स्वयंपाक वगैरे करून घ्यावा लागतो, ते जातात म्हणून त्यांना जेवण वगैरे, आणि त्यानंतर मग मी पूजेला लाग बसते. तर असं होतं, कारण आता सध्या थोडीशी उशिरा पूजा होते आणि इथून पुढे माझी ह्याच टायमिंगला पूजा होईल. कारण काय होतं आहे, देवपूजा करायला सकाळी लवकर टाईम मिळत नाही. सकाळी दुकानामधली पूजा मात्र साडेसहाला होते, पण नित्य देवपूजा ही आपले देव खूप जास्त आहेत आणि देवांना पूजा करायची म्हटल्यानंतर एक तास तर आरामात जातो. आणि शांततेत पूजा करायची म्हटल्यानंतर मला ते गेल्यानंतरच तो टाईम मिळतो, कारण त्याच्या अगोदर मला स्वयंपाकाची घाई असते, स्वयंपाक असतो, बाकीचं सगळी कामं असतात आणि सकाळी होत नाही एवढं. मग मला पहाटे चारला उठावे लागेल जर मला अशी देवपूजा करायची असेल तर. आत्ता सध्या पाच साडेपाचला उठते मी, तेव्हा मला ह्या टायमिंगला सगळं गाठणं होतं आणि आठ नंतर मग मी दुकान बघत बघत बाकीची कामं करते.
तर असं चाललेलं आहे. आणि समर्थ आहे म्हणून थोडंसं आरामात चाललेलं आहे. समर्थ गेल्यानंतर मला पाचला उठावं लागणार, करेक्ट पाच साडेचार पाचला उठावं लागेल आणि त्यानंतर मग माझी जी कामं आहेत ती वेळेवर होतील. तर आता सध्याचं तर असं चाललेलं आहे रुटीन. आणि इकडं चालू आहे ह्यांची पूजा. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा आत्ता सध्या ह्यांच्याकडेच असते, म्हणजे पहिल्यापासूनच ह्यांच्याकडे असते. गुरुवार असले की मी करत असते. पण काय होतं, हे तारक मंत्र म्हणतात सकाळचा आणि त्यांची नित्यसेवा वगैरे असते. तर रोजची स्वामींची पूजा ही नित्यनेमाने त्यांच्याकडेच असते. हॉलमध्ये स्वामी आहेत आणि देवघरामध्ये सुद्धा एक स्वामींची मूर्ती आहे, तर ती पूजा माझ्याकडे असते. देवघरातल्या सगळ्या देवांची पूजा माझ्याकडे आणि दुकानातली पण पूजा माझ्याकडे असते. आणि ह्यांच्याकडे जे आहे हॉलमध्ये आपल्या स्वामींचा फोटो आणि मूर्ती आहे, तर ती पूजा त्यांच्याकडे असते. तर असं आमचं सकाळचं दोघांचं वाटून दिलेली कामं असतात. आणि दुकान चालू केल्यापासून माझं रुटीन कसं असतं हे तुमच्याशी आज शेअर केलेलं आहे. म्हणजे माझं दुकान चालू केल्यापासून माझं रुटीन रोजचं सकाळचं कसं आहे, कसं ठरलेलं आहे, सगळं मी तुमच्याशी आज शेअर केले. आणि आज शुक्रवार आहे, तर तुम्हाला मी आज छान अशी परडीविषयी थोडीशी माहिती देणार आहे. आणि आपल्या तुळजाभवानी देवीचा संचार कसा होतो किंवा काय ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. तर कसं आहे, बरेच जण म्हणतात की आमची देवी म्हणजे आमची कुलदेवी जी आहे ती आई तुळजाभवानी आहे, पण आमच्या घरामध्ये कोणालाही संचार होत नाही. बरं का होत नाही किंवा व्हायलाच पाहिजे, तर असं नाही. घरामध्ये आपली खूप जणांची अख्ख्या महाराष्ट्राची म्हटलं तरी आई तुळजाभवानी देवस्थान आहे. आपल्या अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे. तर प्रत्येकालाच प्रत्येकाच्याच घरी देवी असेल, प्रत्येकाच्याच घरी घरातल्या माणसांना संचार होत असेल असं नाही अजिबात. किंवा परडी प्रत्येकाच्या घरी आहे पण संचार होत नाही असं सुद्धा आहे. बऱ्याच लोकांकडं परडी आहे पण संचार होत नाही, किंवा काही लोकांकडं परडी नाही संचार होतो आणि त्यानंतर परडी वगैरे घेतली जाते. तर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आमची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे, पण आमच्या घरात आमच्या कुळामध्ये आणखीन कोणालाही देवीचा संचार झालेला नाही. तर कसं आहे, देवीचा संचार होणं हे आपल्या अजिबात हातात नाही. देवीचा संचार होणं ही सर्वस्व देवीच्या हातात आहे. कोणाच्या ह्याच्यात संचार व्हायचं, कोणाच्या ह्याच्यात नाही किंवा काही, तर असं आहे. त्याच्यामुळे हे देवीचं ताट जे आहे हे सुवर्ण ताट म्हणजे आपली परडी, माळ परडी हे कोणालाही येत नाही, कोणाच्याही नशिबात नसते. ही भाग्यवंताच्याच खरंच नशिबात आहे आणि भाग्यवंताच्याच जो खरंच कोणी भाग्यवान असेल त्याच्याच देवी संचारते, कोणाच्याही देवी संचार म्हणजे देवीचा संचार जो आहे तो होत नाही. तर असं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच जणांची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे, पण त्यांच्यामध्ये देवीचा संचार हा होत नाही. आणि काही काही जणांकडं असं आहे की देवी त्यांना नाही तरीसुद्धा तिचा संचार आहे तो त्यांच्यामध्ये आहे. तर असंसुद्धा असू शकतं. देव हे सर्व सर्वस्व देवीच्या हातात आहे, कोणाच्या ह्याच्यात संचार होणं किंवा नाही होणं, तर असं आहे. तर आमच्याकडं आता मी माझं ब खूप वेळा सांगितलेलं आहे की आमच्याकडं परंपरेची परडी ही खूप वर्षांपासून होती. म्हणजे माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं की मला आमच्या आजा सासूच्या माहेरची परडी आहे ही. आजा सासूच्या माहेरची परडी ते तिथले लोक रिटर्न मागत होते की आमची द्या म्हणून. तर आमच्या सासू सासूबाईच्या सासूबाईने ती परडी त्यांच्याकडं होती, त्यांच्या हातावर होती, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या सुनेला घ्यायला लावली, म्हणजे माझ्या सासूबाईला घ्यायला लावली. आमच्या सासूबाई नको म्हणत होत्या. तर त्यावेळेस त्यांना त्यांनी एकच सांगितलं की हे सोन्याचं ताट तुला कुठलं मिळायला, तर असं आहे. त्याच्यामुळे हे खरंच सोन्याचं ताट आहे आणि हे भाग्यवंतालाच मिळतं, हे कोणाच्याही नशिबी नाही. तर आता ह्या सोन्याच्या ताटाविषयी थोडीशी माहिती देते तुम्हाला मी. तर बघा, आपल्याकडे हे सोन्याचं ताट आलेलं आहे आणि खूप जणांच्या घरी आहे सुद्धा. तर आता ह्याचं कसं करावं, ह्याची सेवा काय करायची, तर ह्याची सेवा काहीही अवघड नाही, अगदी साधी सोपी सिंपल सेवा आहे. तिच्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही, फक्त काही गोष्टीचे नियम जे आहेत ते पाळावे लागतात. आता हे ताट जे आहे ते आपल्या हातावरती आहे, म्हणजे माझ्या हातावरती आहे. तर ह्याचे नियम काय आहेत ते सांगते तुम्हाला. एकतर आपल्याला मासिक धर्म पाळावा लागतो कडक पूर्ण पाच दिवस, आणि ते झाल्यानंतर घरामध्ये नेहमी गोमूत्र शिंपडत राहायचं, म्हणजे आता आपल्याकडं संचार होतोय म्हणून, नाहीतर आपल्यालाच त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि हे सोन्याचं ताट जे आहे ते आपल्या हातावर आहे, म्हणजे सर्वस्व सगळं आता देवीने आपल्या हातावरती तो भार दिलेला आहे. ते दे देवीचं ताट जे आहे ते आपल्या हातावरती आहे म्हणल्यानंतर ते कसं करायचं, तर आता आपल्याला कोणीही कोणाच्याही घ घरी परड्या भरल्या जातात किंवा कोणाकडं कार्यक्रम असतो, तर त्यावेळेस कसं आहे, परड्या घेऊन जातात. तर आपलं हे सोन्याचं ताट आहे, म्हणजे ही आपली लक्ष्मी आहे, ही डायरेक्ट कोणाच्याही हातामध्ये द्यायची नाही. आपली लक्ष्मी आपण स्वतः घेऊन जायची. आता कसं आहे, आजकाल काय करतात, जे घ्यायला येतात त्यांच्या हातात देऊन टाकतात ती सोन्याचं ताट. तर तसं करायचं नाही, आपल्या हातावर आहे, त्याच्यामुळे आपण स्वतः जायचं किंवा आपल्या घरातील मुलं असतील तर त्यांच्याकडे द्यायचं. पण हे एकटं ताट जे आहे ते दुसऱ्या कोणाच्या हातात द्यायचं नाही. म्हणजे आता समजा शेजाऱ्यांच्यात परड्या भरायच्यात तर ते शेजारी आले परडे न्यायला तर त्यांच्या हातात द्यायचं नाही, डायरेक्ट आपण स्वतः घेऊन जायचं किंवा आपल्या मुलाला पाठवायचं ते ताट घेऊन आणि आपणच घरी घेऊन यायचं. कारण हे ही लक्ष्मी आहे, आपली लक्ष्मी इतर कोणाच्याही हातात डायरेक्ट द्यायची नाही, हा ह्याचा नियम आहे. आणि हा जर नियम पाळला तर खरंच सांगते तुम्हाला, आई जगदंबा आपली अंबाबाई, आई जगदंबा, आई तुळजाभवानी आपल्याला खरंच काही कमी पडू देणार नाही. तिला मागायची सुद्धा गरज नाही. ती आपोआपच आपल्या भक्ताच्या मनातलं जाणते आणि ती खरंच ओंजळ भरून देते. आपण ओंजळपुडी केली तर ते रांजण भरून देते असं आहे. म्हणूनच तिच्या दरबारात जो जातो तो खरंच मन प्रसन्न करूनच येतो. त्याचं मन आपोआपच प्रसन्न होतं आणि तो रिकाम्या हातानं कधीच येत नाही. आई जगदंबा त्याला नेहमी भरल्या हातानेच पाठवते. म्हणून तिचं खरंच तेवढं सत्व आहे आणि हे स्वतः मी माझ्या अनुभवलेलं आहे. आज मी तीन वर्ष झाली ह्या गोष्टी अनुभवते आणि तेच तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणून सांगते की हे सोन्याचं ताट जे आहे ते खूप नशीबवाल्यांना मिळतं. त्याचं सोनं करून घ्यायचं हे आपल्या हातात आहे. आणि खूप जण आहेत, खूप सारे लोकं असे आहेत त्यांच्याकडं माळ परडी आहे, पण तेवढी ती सेवा लोकं करत नाहीत. आणि मग कसं होतं, तिची सेवा केली तर तुम्हाला भरपूर काही मिळेल आणि तिला नाकारलं तर आपल्याला पाणी प्यायचीसुद्धा पंचायत होईल. ही नेहमी वाक्य सांगत असते मी. म्हणून तिची सेवा आणि तिची साधी भोळी सेवा आहे. आपण फक्त मान्य करून घ्यायचं की माझ्याच्यानं साधी भोळी सेवा होईल आई तुझी, ती तू मान्य करून घे. आणि खरंच ती मान्य करून घेते. तिच्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. आणि जोगवा मागायचं म्हटलं तरी अमावस्या पौर्णिमेला जोगवा मागू शकतो किंवा मंगळवारी शुक्रवारी जोगवा मागू शकतो किंवा आता खूपच अडचण आहे, आता शहरात राहतो, पण आपण वर्षातनं एकदा तरी जोगवा मागला पा मागितला पाहिजे. तर असं आपण बोलून घ्यायचं तिच्याकडून. बोलून घेतल्यानंतर काही गोष्टी सगळ्या असतात त्या व्यवस्थित होतात आणि असं आहे. तर इकडे छान माझी सुंदर शुक्रवारची पूजा झालेली आहे, परडी आहे आणि परडीसुद्धा कधी सारवावी, कशी सारवावी हे सुद्धा मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन. तर एखाद्या ज्यावेळेस मी परडी सारवेन त्यावेळेस मी तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करेन की परडी कशी सारवायची. एवढंच करायचं की परडी कधीही मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला सारवायची नाही, मध्ये आधी सारवायची, एकादशीला सारवायची, अशी मध्ये आधी कधीही सारवायची. पण मंगळवारी आणि शुक्रवारी आणि पौर्णिमेला कधीही परडी सारवायची नाही, कारण तिच्याच वारा दिवशी तिच्या अंगाला शेण लावायचं नाही. तर हा आपला नियम आहे परडीचा. म्हणून परडीमध्ये आधी सारवायची, जोगवा मागायचा. तर असं आहे, तिनं दिलेलं आहे ना, भरभरून देणार ती आणखीन पण. आणि ही मी स्वतः तीन वर्ष झालेलं अनुभवलेलं आहे आणि हेच ती तुम्हाला मी सांगते नेहमी की कसं असतं आणि त्याचे नियम जेवढे तुम्ही पाळाल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. आणि खरंच सांगते, आई जगदंबा जी खरंच तिची सेवा आपण मनोभावे केली तर खरंच आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही आणि कधी पडणारसुद्धा नाही. तर असं आहे तिचं सत्व. आणि खरंच आज आहे शुक्रवार, तर इतकी सुंदर छान अशी पूजा करून घेतली आणि आरतीसुद्धा करून घेतली. आज केलेली आहे गणपतीची एक आरती आणि देवीची एक आरती, असं असतं माझं.
ठरलेल्या वारानुसार मी आरत्या करत असते आणि आरती ही आवर्जून करावी. नित्यनियमाने आरती करत असताना ज्याच्या हातावरती परडी आहे त्यांनी माळ गळ्यामध्ये घालावी आणि तिची पूजा करावी, तिची आरती करावी. तर असं होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन तुम्हाला कुठली माहिती हवी आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला पुढचे असेच नवनवीन व्हिडिओ त्याच्या संदर्भात बनवेन. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.